नमस्कार पत्रकार बंधूंनो, आजची ही पत्रपरिषद आहे संपूर्ण महाराष्ट्रामधील ज्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्याच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या सर्व मतदारसंघांमध्ये ही पत्रपरिषद आजच्या दिवशी होत आहे. मला जळगाव आणि रावेर जिल्ह्याची मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली होती. त्या पक्षाच्या आदेशावरून मी आज या ठिकाणी आलो आहे. या टप्प्यामध्ये चौथ्या टप्प्यामध्ये 11 मतदारसंघ आहेत आणि शेवटचा जो टप्पा राहील पाचवा, त्यामध्ये जवळपास 9 मतदारसंघ राहतील आणि ही 20 मेला महाराष्ट्रातली निवडणूक जवळपास संपलेली असेल. आजचा पत्रपरिषद घेण्याचं मुख्य कारण हे आहे की आमच्या सरकारने अबकी बार 400 पार हा मुद्दा जसाच त्या स्लोगनमध्ये कन्व्हर्ट केला आणि हे स्लोगन पूर्ण देशभर जगभर चाललं. 400 पार जागा आल्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं कायद्याचं पुस्तक आहे ते संपूर्णतः बदललं जाईल आणि नवीन पुस्तक त्या ठिकाणी ठेवलं जाईल असा समज, अत्यंत चुकीचा समज समाजामध्ये पसरलेला आहे. म्हणजे ते पूर्ण संविधानच बदललं जाईल असा संभ्रम आहे. वास्तविक पाहता या बाबतीमध्ये भारत देशामध्ये भारतीय संविधान लागू झाल्यापासून दोन मोठे मोठे निर्णय आले. त्यामध्ये केशवानंद भारती वर्सेस केरळ राज्य आणि गोलकनाथजी वर्सेस पंजाब राज्य असे एक 1967ला गोलकनाथजी आणि पंजाब राज्याचा निर्णय आलेला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी यावर चर्चा केलेली होती. आणि दुसरा निर्णय जो आलेला होता तो 1973 साली केशवानंद भारती वर्सेस केरळ स्टेट या संदर्भामध्ये आलेला होता. वास्तविक दोन्ही निर्णय होत असताना पहिल्या निर्णयामध्ये 11 न्यायाधीशांचं पथक बसलेलं होतं आणि दुसरा निर्णय होत असताना जवळपास 13 न्यायाधीशांचं फुल बेंच बसलेला होता आणि फुल बेंचमध्ये CJIनी भारतीय संविधान बदललं जाऊ शकतं का याच्यावर चर्चा झाल्या, भरपूर चर्चा झाल्या. वास्तविक पाहता भारतीय संविधानामध्ये 368 कलमाच्या नुसार, वास्तविक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच ते कलम लिहून ठेवलेलं आहे संविधानामध्ये की काळानुरूप जशी आवश्यकता भासेल, म्हणजे भारतीय संविधान ज्या काळातून मार्गक्रमण करीत आहे त्या काळातील आवश्यकता जनतेच्या काय असू शकतात, त्या आवश्यकतेनुसार जर काही संविधानामध्ये बदल करायचा असेल तर तो कलम क्रमांक 368 नुसार किरकोळ बदल करता येऊ शकतो. वास्तविक पाहता हा किरकोळ बदल म्हणजे फार त्यालाही म्हणजे तो अमर्याद नाही आहे, त्याला परफेक्टली मर्यादा डिफाईन केलेल्या आहेत, संविधानाने डिफाईन केलेल्या आहेत आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याला मर्यादा टाकलेल्या आहेत. एकदम म्हणजे संविधान तर दुरुस्ती करायची तर ती दुरुस्ती कुठपर्यंत करू शकतो याबद्दलही स्ट्रिक्ट ऑर्डर CJIनेच दिलेले आहे. केशवानंद भारती आणि वर्सेस केरळ राज्याच्या निर्णयामध्ये 1973 साली. वास्तविक पाहता जर आपल्याला जी घटना दुरुस्ती करायची असते, आता कायद्याचे अभ्यासक मंडळी हे जाणून आहे आणि मला तर कधी कधी वाईट वाटतं की आमच्या अनुसूचित जाती जमातीच्या समाजामध्ये भरपूर सारे कायदे पंडित आहेत, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आहेत, संविधानावर संशोधन करून अभ्यास करणारे आहेत, मतं प्रदर्शित करणारे आहेत, पण ते देखील यावेळेस शांत बसलेले आहेत, गपगार बसलेले आहेत. आपल्या समाजाला त्यांना असं नाही वाटत की हे काही चुकीचा ट्रेंड तुम्ही पसरवता आहात आणि कायमचा धोका आणि संभ्रम आपल्या मनामध्ये निर्माण करून या लोकशाहीच्या लोकतंत्राला आपणच कुठे खीळ घालतो आहे की हे सांगण्याची जबाबदारी ज्यांची आहे ते सांगत नाहीत, म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आता जर संविधानामध्ये बदल करायचा आहे तर त्याचे 4 स्टेप्स सर्वसामान्यांना माहीत आहे की लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये हे बिल आलं पाहिजे. ते बिल आल्यानंतर लोकसभा आणि राज्यसभेच्या पुरतं मर्यादित असेल तर त्या ठिकाणी 2/3 सभागृहात उपस्थित असलेले जे 2/3 सदस्य आहेत जे मतदानाचे योग्य आहेत त्यांनी मतदान केलं पाहिजे 2/3 मेजॉरिटीनं. तेव्हा कुठे तो लोकसभेत पारित होतो, तिथून तो राज्यसभेत जातो, राज्यसभेत तो 2/3 मतांनी पारित झाला पाहिजे, तिथून तो मग राष्ट्रपतीकडे जातो. परंतु काही जर घटनात्मक बदल राज्याच्या प्रक्रियेवर काही परिणाम घडवून आणत असतील तर देशातील किमान 50% राज्यांमधील विधानमंडळ जी आहे आणि विधान परिषद आहे त्या ठिकाणी सुद्धा हे बिल म्हणजे केंद्र लोकसभेमध्ये पारित झाल्यानंतर संमतीच्यासाठी विधानसभेत येतं, विधान परिषदेत येतं, विधानसभेत सुद्धा 2/3 बहुमतांनी त्याला पास करावं लागतं. तसे आम्हाला व्हीप निघतात. मागच्या 2014 ते 19च्या दरम्यान मी आमदार असताना असंच एक बिल केंद्राचं विधानमंडळात आलं होतं. आम्हाला त्यावर मतदान करावं लागलं होतं, चर्चा करावी लागली. 2 दिवस त्याच्यावर चर्चा झडली होती. मग ते विधान परिषदेत गेलं, तिथून मग ते परत लोकसभेत गेलं, लोकसभेतून राज्यसभेत, मग राष्ट्रपतीकडे, मग राष्ट्रपतींनी सही झाल्यानंतर तो वटहुकूम आणि मग तो घटनेमध्ये तो बदल सुचविला जातो. ही एक सामान्य प्रक्रिया आहे. परंतु ही सामान्य प्रक्रिया जरी असली तरी घटनेचे मूलभूत फ्रेमवर्क आहे, मूलभूत जे स्ट्रक्चर आहे घटनेचं, त्या घटनेच्या मूलभूत स्ट्रक्चरला थोडाही धक्का लावता येत नाही. वास्तविक 42वी घटना दुरुस्ती जी झाली आणि जी घटना दुरुस्ती झाली 42वी, ती उद्देशिकामध्ये बदल करून आणला होता, ज्यावेळेस इंदिरा गांधी हे पंतप्रधान होत्या. 80 वेळा छेडछाड या घटनेला करण्याची हिंमत काँग्रेस सरकारनेच अनेक वेळा दाखवली. भारतीय जनता पक्षाच्या सरकारने ज्या काही घटना दुरुस्ती केल्या त्यामध्ये सर्वात महत्वाचं घटना म्हणजे ॲट्रॉसिटी ॲक्ट त्याला मजबूत करण्यासाठी ही एक मोठी घटना दुरुस्ती केली गेली होती. ॲट्रॉसिटी ॲक्ट न्यायालयाच्याच आदेशानुसार तो कुठे खिळखिळा झाला होता, परंतु न्यायालयाच्या आदेशाला सुद्धा मोदी सरकारने लोकसभेत घेऊन आले. अधिक ही ॲट्रॉसिटी कसा पक्का व्हावा आणि घट्ट व्हावा यासाठी पुन्हा चर्चा झाल्या आणि ती घटना दुरुस्ती झाली आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अधिक मजबूत झाला. ही एक घटना दुरुस्ती. आणि दुसरी घटना दुरुस्ती जी केली गेली ते अनुसूचित जातीचं असलेलं राजकीय आरक्षण आहे, अधिक 10 वर्षांनी पुढे वाढवावं यासाठी ती केलेली होती. वास्तविक हे सर्व जे आहे आंबेडकरी समाजाच्या फायद्यासाठी ज्या घटना दुरुस्त झाल्या त्या भारतीय जनता पक्षाच्या आहे. आणि एकही पाऊल मोदी सरकारने 2014 पासून घेऊन तर 2000 समजा आता 23 पर्यंत एकही पाऊल अनुसूचित जाती जमातीच्या विरोधात मोदी सरकारने उचललेलं नाही. पण विनाकारणचं हे मोहोळ उठवण्याचा प्रकार काँग्रेसने केलेला आहे आणि त्याला विनाकारण आमचा समाज बळी पडत आहे. तर त्यांनी ते जागृत झाले पाहिजे यासाठी हा आमचा सांगण्याचा प्रयत्न आहे. केशवानंद प्रकरणामध्ये घटना दुरुस्ती करू शकता, परंतु लिमिटेड अधिकाराखाली. आणि असं जर आढळलं सीजेआयला, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या चीफ जस्टिसला किंवा सर्वोच्च न्यायालयाला असं आढळलं तर सर्वोच्च न्यायालय जी काही घटना दुरुस्ती झाली आहे तर त्या घटना दुरुस्तीमध्ये मूळ दाव्यामध्ये काही बदल षडयंत्र जर केलेलं असेल अशी शंका देखील असेल तर ते पास झालेलं बिल पुन्हा सर्वोच्च न्यायालय आपल्या न्यायालयात बोलू शकतं. आणि सर्वात शेवटचा म्हणजे जरी ते बिल पास झालेलं असेल आणि मूळ स्ट्रक्चरमध्ये काही छेडछाड झाल्याची शंका जर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना आलेली असेल तर ती रद्द केल्या जाऊ शकते. एवढा मोठा अधिकार भारतीय संविधानांनी सर्वोच्च न्यायालयाला दिलेला आहे. तर ही भारतीय संविधान असं इतकं सोपं नाही आहे आणि इतकं म्हणजे वेल फॅब्रिकेटेड आहे की त्याचे ते एक जर तंतू यातला उसवण्याचा आपण प्रयत्न केला तर अख्खी राज्यघटना आहे ना, ही घटनेवर प्रश्नचिन्ह निर्माण होते. म्हणून एक एक तंतू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत आपल्या तल्लख बुद्धीचा वापर करून ह्या घटनेला आणि ह्या सर्वोच्च राज्यघटना आणि सर्वोच्च कायदा जो आहे आपल्या भारत देशाचा, जगामधील सर्वोच्च कायदा भारत देशामध्ये एस्टॅब्लिश झालेला आहे. म्हणून मी अनेक वेळा मी विदेशात जातो. मला विदेशात जाताना भारतातून थोडं विमानतळावर म्हणा किंवा कुठेही म्हणा, सिक्युरिटीच्या अत्यंत कडक नियमांना की पार करून जावं लागतं. मी विदेशात जातो तर दुसऱ्या विमानतळावर मला फार असं स्वतंत्र, फार स्वातंत्र्य मिळाल्यासारखं वाटतं. परंतु पुन्हा विदेशातून जेव्हा मी आपल्या मायभूमीत परत येतो तेव्हा भारतीय संविधान किती कडक आहे, भारताचे कायदे किती कडक आहे, आपले पोलीस किती कडक आहे, आपली संरक्षण यंत्रणा किती कडक आहे याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे जसं बिल क्लिंटननी स्पष्ट शब्दात म्हटलं होतं आणि बराक ओबामांनी भारतीय संविधानाची स्तुती करताना स्पष्ट शब्दात म्हटलं होतं की भारतीय संविधान जे आहे हे जगातलं म्हणजे अमेरिकेपेक्षाही त्यांनी त्याला श्रेष्ठता दिली की भारतीय संविधान हे जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान आहे. आणि ह्या सर्वोत्कृष्ट संविधान ते का ठरत आहे? कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लावले आणि केवळ त्यांनी एकट्याने हे संविधान म्हणजे ड्राफ्ट केलं असं नाही आहे. याच्यावर अनेक एका एका शब्दावर अनेक संवाद घडलेले आहेत. तज्ज्ञ लोकांनी यावर आपले ओपिनियन दिलेले आहेत, अनेक भाषणं झालेली आहेत. आणि त्यानंतर अत्यंत तावून सुलाखावून निघाल्याने निखळ हा सोन्यासारखा सोन्याचा 24 कॅरेट सोनं जे आहे हे भारत देशाला कायद्याच्या रूपात मिळालेलं आहे. ते असं सहजतेने कुणीही येईल आणि बहुमताचं सरकार आलं किंवा कोणाच्या डोक्यामध्ये काही असलं आणि ते संविधान बदललं जाईल, हे अजिबात सत्यता नाही आहे, अजिबात खरं नाही आहे. हे आमच्या अनुसूचित जाती जमाती आणि घटनेचा फायदा घेणाऱ्या सर्वच लोकांच्यासाठी मी हे सांगू इच्छितो. हा आता म्हणजे राजकारण आहे, हे प्युअरली राजकारण आहे. आणि हे राजकारण का घडत आहे की दुसऱ्या विरोधिकांना मोदीचं चाललेलं एवढं चांगलं सरकार आहे त्याला पाडून त्यांना सत्तेत यायचं आहे, काहीतरी खोटं नाटं बोलू नये, तर त्या खोट्या नाट्याचा खोटं नाटक सांगून जनतेला त्यांना चांगल्या मार्गावरून परावृत्त करण्याचा हे षडयंत्र हे काँग्रेसने आणि विरोधकांनी रचलेलं आहे. माझ्या जनतेला मी या जळगावमध्ये आहे, इथे आमच्या उमेदवार आहेत आणि तसेच रावेर मतदारसंघामध्ये आमच्या उमेदवार आहेत, खडसेताई आहेत, इकडे स्मिताताई वाघ आहेत, 11 आणखी उमेदवार आहेत महायुतीचे या आता चौथ्या टप्प्यातील आणि पाचव्या टप्प्यातील इतर सर्व उमेदवार आहेत. माझ्या म्हणजे इथून ही पत्रपरिषद संपूर्ण महाराष्ट्रातही जाऊ शकते, इतरही ठिकाणी जाऊ शकते. त्या सर्व जनतेला माझ्या हात जोडून विनंती आहे की आपण अंतर्मुख होऊन विचार करा. हे खोटं जे प्रसारण झालेलं आहे याला कुठेतरी सशक्त विवेकबुद्धीने विचार करा की भारतीय संविधान एवढं सोपं नाही आहे की ते बदलल्या जाईल. आजच्या तारखेमध्ये म्हणजे कोणताही म्हणजे पूर्ण लोकसभेच्या जागा एकाच पक्षाला मिळाल्या आणि त्यांनी इच्छा प्रदर्शित केली कुणी विरोधी नसताना की मी भारतीय संविधान बदलतो, हे अजिबात शक्य नाही आहे. भारत जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत भारतीय संविधान अमर आहे एवढं निश्चित आहे. नरेंद्र मोदी साहेब भारतीय संविधानावर डोकं ठेवून शपथ घेतात. भारतीय संविधानाला ते आपल्या महाभारत रामायणापेक्षा आणि सर्व धर्मग्रंथांपेक्षा श्रेष्ठ मानतात. त्या नरेंद्र मोदी साहेबांवर, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर असा अविश्वास जनतेने दाखवावा अशी परिस्थिती नाही आहे. म्हणून माझी सर्व जनतेला हात जोडून विनंती आहे की आपण हे जे नॅरेटिव्ह सेट केलेलं आहे विरोधकांनी त्याला बळी पडू नका, खुले येऊन मतदान करा. भारतीय जनता पक्ष हा राष्ट्र कल्याणाचा पक्ष आहे. राष्ट्र कल्याण याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. राष्ट्र कल्याणाच्यासाठी या भारत मातेला अधिक समृद्ध करण्याच्यासाठी आपण मतदान करावं ही विनंती या ठिकाणी करण्यासाठी आलो. धन्यवाद. माननीय मुख्यमंत्र्यांचे जर असतात ना कॅबिनमध्ये बसून तर त्याचा चीफ सेक्रेटरी असतो. मुख्यमंत्र्यांनी सर्व निर्णय घेतलेले काय चीफ सेक्रेटरी मान्य करतो? नाही. आम्ही म्हणजे अनेक मंत्र्यांना पाहिलेलं आहे की ते निर्णय घेतात, त्यांना असं वाटतं की आपल्या जनतेला सुखावं करण्यासाठी काही निर्णय घेतले जातात, म्हणजे पब्लिक फ्रेंडली निर्णय घेतले जातात. परंतु ते पब्लिक फ्रेंडली निर्णय त्यांचे चीफ सेक्रेटरी जे संविधानिक IAS अधिकारी असतात, संविधानिक पदावर बसलेले असतात, ते जबाबदार असतात. कारण शासन आणि प्रशासन, प्रशासन आणि शासनाचं असं एकमेकांना केलेलं आहे की जरुरी नाही आहे की जे लोकप्रतिनिधी निवडून आलेले असतात त्यांना तर आपल्या जनतेला खुश करण्यासाठी काही निर्णय घ्यावे, म्हणजे इको फ्रेंडली निर्णय घ्यावे लागतात की पुढच्या वेळेस आपल्याला निवडून आला येता यावं यासाठी. परंतु सर्व निर्णय जे आहेत प्रशासन मान्य करते, सर्व निधी आपला मान्य होतो, सर्व योजना मान्य होतात, हे अजिबात होत नाही साहेब. मी तुम्हाला सांगतो, भांडणं होतात, शेवटी तिने वैतागून जाऊन त्या मुख्यमंत्र्यांना सांगून मग त्या प्रशासकीय अधिकारी जास्त डुईजड होत असेल ना, मग त्याची काय करू शकतो आम्ही? बदली करू शकतो.
जो दुसरा तरी तो त्या फाईलवर आपल्या लाल अक्षरात लिहून जातो, त्याच्या जागी तो दुसराही आला ना तरी त्या फाईलला तो हात लावू शकतो. एवढं कडक काम आहे साहेब. आणि तो आपणास माहित आहे की भारतीय संविधान एवढं कडक आहे की पंतप्रधानांना आता इंदिराजींना तिहार जेलमध्ये जावं लागलं साहेब. का जावं लागलं? भारतीय संविधान तेवढं कडक आहे म्हणून. म्हणजे भारत देशाचा पंतप्रधान तिहार जेलमध्ये जाऊ शकतो, हे भारतीय संविधान आहे साहेब. म्हणजे कुणी समजा मनानच आपल्या मनाचे मनोरे रचण्याचा प्रयत्न केला, हे इतकं शक्य नाही आहे साहेब. किती बहुमतात असाल तुम्ही, म्हणजे पूर्ण लोकसभेच्या जागा एकाच माणसाच्या निवडून आल्या तरी तो काही करू शकत नाही. एकही विरोधक नाही ठेवला समजा नावाला तरी नाही. कारण नाही याच्यामध्ये आणखी ज्या थर सेना आहे, वायुसेना आहे, तुमची नौसेना आहे, त्या राष्ट्रपतींचे अधिकार आहे साहेब. ज्या दिवशी असं वाटत असेल म्हणजे फक्त म्हणजे आपल्या शेजारील देशातील परराष्ट्रातील लोकांना असं माहीत पडलं की इथे संविधान खिळखिळ झालं, त्यांच्या जासूसांनी तिकडे सांगितलं ना, एका दिवसात आक्रमण होणार साहेब, एका दिवसात. आणि भारत देश आहे ना, कुठल्या काहीच नाही राहणार. तुमचं इकडचं तर सोडून द्या, परकीय आक्रमण होणार. तिकडून चीन पासूनच आहे आपल्याला नेम धरून, आणि पाकिस्तान जितका फाटला असेल ना तरी परंतु तो घुसायला मागे पुढे पाहणार नाही, कारण आपण असे जर कमजोर झालो तर. आता भारतीय संविधान तशा पद्धतीचं नाही राहिलं आहे साहेब की एकदम असं काही व्हावं आणि आपले जे निर्णय राहतात, देश चालवण्याचे जे निर्णय राहतात साहेब, तर ते एक एक जरी माणूस काही हे करत असेल तरी सर्व प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे. म्हणून मी भारतीय संविधान इतकं चांगल्या रीतीनं, म्हणजे हे संविधान ह्या भारत देशाच्या संविधानासारखं जगात दुसरं कोणतंच संविधान नाही. <clears throat> सर्व म्हणजे जवळपास 17-18 चांगल्या लोकशाहीवादी संविधानांचा बाबासाहेब आंबेडकरांनी रात्रंदिवस अभ्यास केला. त्यातला जे काही चांगल्या गोष्टी असतील ते त्यांनी घेऊन आपल्या संविधानाला की नाही अत्यंत मजबूत करण्याचा प्रयत्न केला. असं आहे हे संविधान.
सर, आपण जसं संविधान बदलणार नाही हे सविस्तर सांगितलं, परंतु मोदी साहेब त्यांच्या सभेमध्ये इतकं क्लिअर कधी सांगत नाही.
जी.
ते फक्त हिंदू मुस्लिम, नॉनव्हेज, नंतर अदानीवर बोलत नाही काँग्रेस, असेच एक प्रश्न विचारतात. एवढं जर समजून लोकांना सांगितलं असतं तर तिथं कुठं फरक पडला असं तुम्हाला नाही वाटत?
नाही, आता ही जबाबदारी मोदी साहेबांनी आमच्यावर दिलेली आहे की तुम्ही जा, बोला आणि आपल्या समाजातील लोकांना, कारण त्यांना भाषण एका तासाचं द्यायचं असते, त्याच्यामध्ये संविधानावरच एक तास जर भाषण दिलं समजा त्यांनी, तर मग ते बाकीचे मतदान मिळवण्याच्या त्या प्रक्रियेचे भाषण असतात.
नाही, पण मग विरोधकांनी जसं आपलं म्हणणं आहे की एक सर्वात मोठा जो हत्यार वापरला किंवा मुद्दा वापरला की संविधान बदलणार, जसं आपण सुरुवातीला सांगितलं की हा सर्वात मोठा मुद्दा घेऊन ते आज त्यांचं काम चालू केलेलं आहे.
ते सुटून जातात. हो.
हाच सर्वात मोठा मुद्दा होता ना की संविधान आणि लोकांच्या मनामध्ये तो घर झालेला आहे की त्यांनी संविधान बदलणार म्हणून 400 सीट मागताय असं.
हो हो. आता हे जे आहे ना, आम्हाला कसं आहे, हे कालांतराने ही वाश होणार आहे, हे निश्चितपणे आहे. कारण आता 5 वर्ष 100% इतका उपद्व्याप करूनही विरोधकांच्या हाती काही लागणार नाही, नंबर 1. आणि मोदी सरकारच स्थानापन्न होणार आहे, 5 वर्ष ते सरकार म्हणजे चालवणार आहे. मी तर सांगतो की आम्ही आता हा जो प्रचार केला नाही यावेळेस, आम्ही 2024 साठी केलाच नाही साहेब, आम्ही 2029 ची प्रचार केलेला आहे. 2029 मध्ये भारतीय जनता पक्षच येणार आहे सत्तेमध्ये. आणि 10 वर्षाचा कालावधी जो राहणार आहे ना, हा 10 वर्षाचा कालावधी ज्यांच्या मनात संविधान बदलण्याच्या शंकाचा काऊर माजलेला आहे, हे 10 वर्ष वेळ त्याला प्रचंड मोठं उत्तर राहणार आहे.
सर, ते सगळं बरोबर आहे. काँग्रेस संविधान बदलण्याची भाषा करते किंवा मोदी भाजपा संविधान बदलणार आहे. आरक्षणाचा मुद्दा जो आहे संविधानातला, तो मुद्दा का स्पष्ट होत नाही?
जी हा, आणि आरक्षण तर ज्या पहा, आरक्षण सुद्धा संविधानाच्या मेन स्ट्रक्चर मध्ये मेन्शन केलेलं आहे साहेब. काय ते म्हणजे मूळ गाभा
5 वर्षाकरता आरक्षण दिलं गेलेलं होतं, परंतु राजकीय हेतूने ते पुढे सरकत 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 इथपर्यंत आलेलं आहे.
हा आलेलं आहे.
पण त्याच्यावर काही आता जसं 400 पार नंतर फुल बहुमत आहे, त्याच्यानंतर काही बीजेपी असं काही ऍक्शन घेणार आहे का?
हा हा नाही नाही बघा,
जसं आता मराठ्यांनी आरक्षण केलं, आजपर्यंत त्यांचं आरक्षण चालू आहे.
नाही, आरक्षण पहा दोन प्रकारचे आहे साहेब. एक राजकीय आरक्षण आहे. राजकीय आरक्षण म्हणजे हे आमदार खासदारांच्या ज्या जागा राखीव आहेत ना, हे राजकीय आरक्षण झालं.
त्याला कोणी हात नाही लावणार.
आणि नोकरीचं आरक्षण हे वेगळं आहे. तर राजकीय आरक्षण दर 10 वर्षानंतर ते वाढतच वाढत येत आहे, कारण सर्वांना सर्वांची गरज आहे. आणि नोकरीमधलं आरक्षण आहे ना, अनुसूचित जाती जमातीच्या ओबीसीच्या नोकऱ्यांमधलं आरक्षण आहे, हे कायद्यामध्ये अंतर्भूत केलेलं आहे, म्हणून त्या कायद्यालाही हात नाही लावू शकत साहेब. मेन स्ट्रक्चर मध्ये मूळ गावामध्ये ते आरक्षण आहे, त्याला हात नाही. हा 50%च्या वर आम्ही जाऊ शकत नाही, या आमच्या मर्यादा आहे.
मर्यादा आहे, पण आता मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय जो आलेला आहे,
हा, त्याच्यासाठी दुरुस्ती आणावी लागेल, म्हणजे संविधानामध्ये दुरुस्ती आणावी लागेल.
मग मी तेच म्हणतो ना मी तोच मुद्दा उपस्थित केलेला आहे.
हे जे आरक्षण 50%चं आहे ना, तर ते मग आणखी मराठ्यांचं आरक्षण देऊन ते 70% घेऊन जावं लागेल, तेव्हा कुठे मग मराठ्यांना आरक्षण अभिप्रेत आहे. परंतु त्यांना दिलं तर मग जे 50%चा उर्वरित 50%चा लाभ घेणार आहे, आमच्या नागपुरामध्ये मागे तो नवीन म्हणजे एकाला देतो ना तर मग दुसरा म्हणतो सेव्ह मेरिट सेव्ह नेशन, अशा नावाखाली मग जे उच्च जातीचे लोक आहेत सेव्ह मेरिट सेव्ह नेशन या नावाखाली ते मैदानात आले आणि त्यांनी मागच्या वेळेस भरगच्च नोटा दाबला आणि त्याच्यामुळे आमच्या उमेदवारांचे हारले कुणीच नाही.
नाराज होतो ना.
म्हणजे हारले कुणीच नाही, पण मतांचं टक्केवारी कमी झाली. जे
वर्धा जिल्ह्यातील मागच्या वर्षी कमीत कमी 22 ते 23 हजार नोटा दाबल्या गेलेल्या आहेत.
हा, दाबल्या गेले ना. आता त्याचा हाय म्हणजे एकाला द्यावं ना तर मग तो दुसरा जातो, ते सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले होते. त्यांनी तर चक्क येऊन, आता मी बीजेपीचा आमदार होतो तर सेव्ह मेरिट सेव्ह नेशनवाल्यांनी माझ्या घरासमोर येऊन 2 दिवस घंटा वाजवत बसले ते. मला मला झोप हराम करून ठेवली होती, मोठा घंटा आमदार वाजवत बसले. आता करणार काय आता ते सर्वच आमदारांच्या घरी घंटा वाजवत बसले. काही आमदारांच्या घरी रात्री 12 वाजताच्या नंतर त्यांनी ठिय्या आंदोलन, आता रात्री 12 वाजता आंदोलन करायची व्यवस्था काय नाव, झोपमोड आंदोलन, म्हणजे आमदारांची झोपमोड केली पाहिजे म्हणून ते 12 वाजता आम्ही झोपी जातो तर मग येऊन तिथे मग नारेबाजी, सर्व आमच्या झोपमोडी करून टाकल्या. तर आता एकाला जर आरक्षण दिलं तर हे मग दुसरे असे करतात, घंटा काय वाजवतील, झोपमोड काय करतील. म्हणजे ज्या दिवशी मी झोपायला चाललो होतो तर माझं पूर्ण घर पोलिसांनी घेरलेलं होतं, घरा म्हणजे दारापर्यंत. माझी बायको घाबरली, अहो लवकर या ना म्हणे, घरामध्ये पोलीस आलेले आहेत म्हणे. तर म्हटलं कशासाठी आले, तर म्हणे माहित नाही काय आहे. तर मी जेव्हा पोलिसांना विचारलं काय साहेब, काय नाही म्हणे साहेब, ते खाली झोपमोड आंदोलन आहे म्हणे, तुम्हाला झोपू देणार नाही म्हणे. म्हटलं, ठीक आहे बाबा. मग ते आंदोलन करताच सोबत समोरच बसलो, म्हटलं तुम्ही माझे, मी झोपत नाही, तुम्ही नका झोपू. सकाळी मग सर्वांना चहा पाजून पाठवून दिलं घरी. असंही होतं साहेब. आता त्याचं काय करणार, हे म्हणजे लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये अनेक विविध बाजू कशा कशा समोर येतील आणि त्याला कसं उत्तर द्यावं लागेल काही.